नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण देठे एक आपल्यासाठी असं घेऊन आलोय जुगाड, जे आपले शेतकरी मित्र गाईचा गोठा असेल, जनावरांचा गोठा असेल, अशामध्ये समजा आपण माणूस तर काय आपला गोठ्यामध्ये राहत नाही, जनावरं गोठ्यामध्ये असतात. परंतु काय होतं, जनावरांना जो उन्हाचा त्रास सहन करावा लागतो आणि ज्या जनावरं उन्हामध्ये असतात त्या जनावरांना ताप वगैरे येतो. अशासाठी आपण एक जुगाड आणलेलं आहे. ते जनावरांच्या गोट्यामधलं उन्हाचं टेम्परेचरपासून आपल्याला संरक्षण करणार आहे. तर हे जुगाड बरेच मार्केटला जुगाड आहेत, पण आज हे जुगाड मी तुम्हाला खूपच स्वस्त आणि खूपच कमी किमतीमध्ये आणि काही आपल्याजवळ असणाऱ्या वस्तूमध्ये पण ह्याला वापरू शकता असं हे जुगाड आपण बनवलेलं आहे. आणि ते पण आपण अत्याधुनिक टेक्नॉलॉजीचं जुगाड बनवलेलं आहे. तर त्यासाठी आपण काय काय वापरलंय बघू शकता. आपल्याकडे हे 50 फुटाची पाईप आहे, त्यानंतर हा फिल्टर आहे आणि हा त्यानंतर आपली मोटर आहे <clears throat> आणि हे fhogar आहेत. हे fhogar बघू शकता, हे fhogar आहेत आणि आपल्याकडे असणारी बॅटरी आहे. शिवाय आपण वापरलेलं टेम्परेचर मीटर आहे. बऱ्याच सिस्टम आपल्याकडे हे कुठेही तुम्हाला मिळू शकतं आणि आपण पण तुम्हाला हे देऊ शकतो. तर हे जुगाड आपण आता माहिती घेऊया की कशा पद्धतीनं वापरलं जातं. हे त्याचे टेम्परेचरचं सेन्सर आहे. हा सेन्सर बघू शकता, आपला टेम्परेचर मीटरचा आहे. तर हा सेन्सर काय काम करेल, तर थंड झालं हे आपल्याला इंडिकेट करेल किंवा गरम झालं ते इंडिकेट करेल. तर आपल्याला वातावरणामधलं जनावरांच्या टेम्परेचर किती ठेवायचं आहे ते आपल्याला ह्याच्यापासून मदत होणार आहे. तर मित्रांनो, हे जुगाड खूपच स्वस्त आहे आणि जर आपण हे जुगाड घेऊ इच्छित असाल तर आमच्या नवक्रांती ॲग्रोला संपर्क साधू शकता अथवा ह्याची माहिती विचारू शकता. आणि व्हिडिओ जर पूर्ण पाहिला तर तुम्हाला कुठेही माहिती घ्यायची, कुठेही जायची गरज पडणार नाही. एक विनंती असेल, पूर्ण व्हिडिओ पहा. तर मित्रांनो बघूया, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी हे जे मशीन आहे ते मोटर आहे, 12 व्होल्टची मोटर आहे आणि हे चालवण्यासाठी आपल्याला फक्त 12 व्होल्टचे चार्जर असू शकतो किंवा 12 व्होल्टची बॅटरी असू शकते किंवा 12 व्होल्टचं सोलर प्लेटचा पण 12 व्होल्ट आउटलेट फक्त ह्याला गरजेचं आहे. तर आपल्याला हे आपण काय केलेलं आहे, 12 व्होल्ट बॅटरी वापरलेले. तुम्ही बॅटरी वापरू शकता, अडाप्टर वापरू शकता अथवा तुमच्याकडे काय सोलर प्लेट असेल सोलर प्लेट वापरू शकता. तर मित्रांनो, हे आपण आता जोडूया आणि ह्याच्याबरोबर किती fhogar चालतात, तर साधारणतः 30 fhogar किंवा 25 fhogar ह्याच्याबरोबर, 25-30 fhogar ह्याच्याबरोबर चालू शकतात. तर आपण इतर जे मार्केटला 4,500-5 हजाराचं ते जुगाड घेतलं तर त्याच्यावर फक्त 10 ते 15 fhogar चालू शकतात. आपण ह्या जुगाडवरती आपण 25 फॉगरपर्यंत ते 30 फॉगरपर्यंत ह्याला चालवू शकतो आपण.
आणि ही मोटर अशी आहे की हिला सेन्सर आहे, ॲटोमॅटिक सेन्सर आहे. तुम्ही जेवढं बी fhogar जोडाल, तुम्ही एक जोडा अथवा दोन जोडा, आपण एक जोडलेला आहे, तुम्ही एक बी जोडू शकता आणि 25ही जोडू शकता. जेवढं आवश्यक असेल तेवढंच पाणी घेणार आहे, बाकीच्या वेळेस मोटर बंद राहणार आहे आपली. तर हे सिस्टम चालू करण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा सप्लाय द्यायचा आहे. आता हे बघूया <clears throat> आपण, आता हे सप्लाय दिलेलं आहे. तर मित्रांनो, हे टेम्परेचर मीटर म्हणजे टायमर मीटर जो आहे तो टायमर मीटर काय करतो, टाइम टू टाइम बंद आणि चालू मोटर करतो. तर टेम्परेचर मीटरचं त्याच्या उलट आहे, म्हणजे त्याच्या वेगळं आहे, ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे पुढची. टेम्परेचर मीटर काय काम करेल, तर तुमचं टेम्परेचर समजा आता गरम झालंय खूप, तर त्यावेळेस ह्या टेम्परेचर मीटरला, सेन्सरला कळतं की बाबा टेम्परेचर गरम झालंय, आता आपल्याला fhogar चालू करणं गरजेचं आहे. त्यावेळेस ही मोटरला आदेश देईल की बाबा चालू हो. म्हणजे हे सिस्टम अधिक अत्याधुनिक आहे आणि आपल्याला गरज असणार आहे. तर बऱ्याच वेळा वातावरणात काय होतं की आपल्याला मोटर थंड जरी असलं वातावरण तरी आपल्याला मोटर चालू टायमर मीटर करतो आणि हा टेम्परेचर मीटर थंड असेल तर चालू करणार नाही. अगदी पाऊस जरी पडला असेल तुमचं पावसाळ्यात चालू राहणार नाही. समजा आता तुम्ही हे सेटअप सोलर प्लेटवरती बसवून ठेवलं आणि हे तुम्ही जोडून ठेवलं तर तुम्हाला बंद चालू करायला माणूस स्पेशल थांबायची गरज नाही, काही नाही. एकदा जुगाड लावून दिलं, ॲटोमॅटिक जेवढं त्या गायीला टेम्परेचर आवश्यक आहे किंवा जेवढं तुमचे काय ह्याला टेम्परेचर आवश्यक सेट केलं आहे तेवढं तुमचं हे चालणार आहे. तर मित्रांनो, हे कुठं कुठं वापरू शकता हे पण जाणून घेऊया. तर बघा, जे काय आपण ह्याची शेती करतो, कोंबड्याची काय असतात, सॉरी कुक्कुटपालन असेल तुमची, रेशम उद्योगामध्ये पण चालू शकतं. जे लग्नाचे हॉल असतात त्याच्यामध्ये पण आपण हे चालवू शकता. जनावरांच्या गोठ्यात तर चालवू शकता. आता बऱ्याच वेळाच हॉटेलमध्ये पण चालवू शकता. बऱ्याच ठिकाणी जर मोठं पत्र्याचं शेड आहे, गोडवान आहे, अशा ठिकाणी चालवू शकता. काही काही ठिकाणी तुमच्या झाडाखाली पण बऱ्याच ठिकाणी लावलेलं असते, कारण काय टेम्परेचर खूप थंड वातावरण करण्यासाठी झाडावरती पण तिथं कुठं कुठं बऱ्याच ठिकाणी लावलेलं तुम्ही पाहिलं असेल. तर बघा, हे अशा प्रकारचं आहे. ह्याच्या किटमध्ये आपल्याला काय काय येणार आहे हे आता जाणूनच घेऊया. तत्पूर्वी आपण तुम्हाला ह्याचं टेस्टिंग दाखवतो. आता त्याचं टेस्टिंग दाखवण्यापूर्वी हे आपण 12 व्होल्ट करंट दिल्यानंतर हे आता टेम्परेचर दाखवते आपल्याला किती साधारणतः दाखवते आपल्याला. फडक फडक बघू शकता. हे आता टायमर आपलं चालू आहे आणि इथं टेम्परेचर 33 आणि 35 दाखवत आहे. परंतु आता जे आपण सेन्सर समजा फॉगिंगवरती धरलेलं आहे तर एकदम थंड वातावरण टेम्परेचर झालं तर हे ऑटोमॅटिक आपलं हे बंद होणार आहे. बघू शकता तुम्ही.
बंद झालं. तर हे ॲटोमॅटिक आता थोड्या वेळाने काय होणार, हे टेम्परेचर जर वाढलं समजा, आता हे आपण पुसून वाढवूया टेम्परेचर ह्याचं, तर हे पुसून घेऊया आधी. पुसून घेतल्यानंतर ह्याचं जे टेम्परेचर आहे ते इन्क्रीज व्हायला चालू होईल. तर बघू शकता. तर हे आता पुन्हा चालू झालेलं आहे. तर मित्रांनो, हे आता तुम्ही डेमो पाहिला, तर ह्या डेमोमध्ये जसं फॉगिंग केलेलं तुम्ही पाहिलं असेल, तर हे असं किट आपल्याला अवेलेबल होतं आणि ह्याचं टेम्परेचर आपण टायमरचं कसं जसं तुम्हाला आवश्यक आहे तसं त्या पद्धतीनं हे ठेवू शकता. आता हे सर्व किट आपल्याला घरपोच पण मिळतंय आणि ह्याची किंमत पण तुम्हाला मी सांगतो, फक्त आणि फक्त 2499 रुपये किंमत आहे फक्त. किती? 2499 फक्त. आणि मात्र तुम्हाला ह्यामध्ये काय करायचं आहे मित्रांनो, आपल्याकडे बॅटरी असेल, बॅटरी वेगळी घ्यायची आहे, अगदी अगदी अडाप्टर घ्यायचा असेल तर अडाप्टर वेगळा घेऊ शकता. आणि तुम्हाला समजा सोलर प्लेटवरती चालवायचं आहे तर सोलर प्लेट पण वेगळी घेऊ शकता. असं सर्व साहित्य तुम्ही वेगळं घेऊ शकता. आपण ह्याच्यामध्ये फक्त आपल्याला हे किट देतोय, बॅटरी देत नाही आपण. तर हे टायमरचं किट असेल, हे fhogar असतील, त्यानंतर हे fhogar मित्रांनो तुम्हाला 10 येणार आहेत, हे 10 fhogar, त्यानंतर हे फिल्टर, या फिल्टर बरोबरच मोटर, मोटर आणि टायमर किट आणि 50 फूट पाईप, असं सर्व किट आपल्याला पोस्ट डिलिव्हरी फक्त 2499 रुपयाला येणार आहे. जर आपल्याला त्वरित पाहिजे असेल तर आमच्या नवक्रांतीला कॉल करू शकता अथवा बोलू शकता. तर मित्रांनो, ही ऑफर आपल्याला खास करून एक आपले फॉलोअर्स आहेत त्यांच्यासाठीच असणार आहे. मात्र त्यांनी काय करायचं की आपलं फॉलो केलेलंच जे स्क्रीनशॉट आपल्याला पाठवायचं आहे, त्यांच्यासाठीच फक्त भेटणार आहे, अथवा यूट्यूबला सबस्क्रायबर असतील तर त्यांच्यासाठीच भेटणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो, अशाच ऑफर पाहण्यासाठी आपल्या नवक्रांती ॲग्रो आणि NK techno चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. व्हिडिओमध्ये.